नोटांचा ढीग, बारा कोटी रोकड, किलोमध्ये सोनं चांदी, मर्सडीज आणि अलिशान गाड्या. ईडीच्या एका धडक कारवाईत कर्नाटकातील काँग्रेस आमदाराच्या घरात असं मोठं घबाड सापडलं आणि एकच खळबळ उडाली. बेकायदेशीर सट्टेबाजी आणि Money Laundering प्रकरणात ईडीने या आमदाराला अटक केली असून त्याच्या या काळ्या धंद्याची पाळंमुळं फक्त कर्नाटकातच नाही तर अख्ख्या देशात पसरलेली असल्याचं समोर आलंय. या कारवाईमुळे अनेक प्रश्न उभे राहिलेले आहेत. एका राजकीय नेत्याकडे एवढा पैसा आणि संपत्ती कशी काय आली? राजकारणाच्या पडद्यामागे नेत्यांचे असे अवैध धंदे कसे चालतात आणि या प्रकरणात आणखीन कोणकोणते मोठे लोक सामील आहेत? या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी ईडीने देशात एकतीस ठिकाणी एकाच वेळी छापे टाकले, ज्यात मुंबई, गोवा आणि जोधपूर सारख्या मोठ्या शहरांचा देखील समावेश होता. या कारवाईने देशातल्या राजकारण आणि अवैध व्यवसायांचे संबंध पुन्हा एकदा चव्हाट्यावर आणलेले आहेत, ज्यामुळे जनतेमध्ये एक मोठा संशयाचा सूर निर्माण झालेला आहे. कोट्यावधींची रोकड घरामध्ये ठेवणारा आणि अचानक ईडीच्या ताब्यात सापडणारा हा आमदार नेमका कोण आहे? त्याच्याकडे एवढं नेमकं काय काय सापडलं आणि कुठे कुठे सापडलं? चला तर आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. अटकेचं ठिकाण आणि कारण, आमदार ईडीच्या जाळ्यात. अंमलबजावणी संचालयाने म्हणजे ईडी कर्नाटकचे काँग्रेस आमदार KC Veerendra Pappi यांना अटक केली. ही अटक फक्त Money Laundering पुरती मर्यादित नाहीये, तर त्यामागे अवैध ऑनलाईन आणि ऑफलाईन सट्टेबाजीचं एक मोठं रॅकेट उघड झालंय. वीरेंद्र यांच्यावर बेकायदेशीरपणे पैसा कमवून तो वैध बनवल्याचा म्हणजे मनी लॉन्ड्रिंगचा गंभीर आरोप आहे. ईडीच्या माहितीनुसार त्यांना सिक्कीम मधल्या गंगटोक येथे अटक करण्यात आलेली आहे. ही कारवाई अचानक आणि गुप्तपणे करण्यात आलेली आहे, त्यामुळे आरोपीला पळून जाण्याची संधी मिळालेली नाही. गंगटोक येथील कोर्टात हजर केल्यानंतर त्यांना बंगळुरूच्या कोर्टात हजर करण्याची ट्रान्झिट रिमांडर घेण्यात आलेली आहे. बंगळुरू विभागाचे ईडी अधिकारी या प्रकरणाचा तपास करत आहेत, ज्यात आंतरराज्यीय आणि आंतरराष्ट्रीय व्यवहारांचा सहभाग असल्याचा संशय आहे. जप्त केलेली मालमत्ता, नोटांचा डोंगर आणि सोन्याचं घबाड. या छापेमारीत ईडीने जे काही जप्त केलंय त्याचे आकडे डोळे पांढरे करणारे आहेत. तपासणी दरम्यान अधिकाऱ्यांनी तब्बल बारा कोटी रुपये जप्त केलेले आहेत, तेही रोख. याशिवाय एक कोटी रुपयांचं परदेशी चलन मिळालेलं आहे, जे आंतरराष्ट्रीय व्यवहारांकडे बोट दाखवतं. तसंच सहा कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने, दहा किलो चांदी जप्त करण्यात आलेली आहे.
ही मालमत्ता आमदाराच्या संपत्तीच्या स्रोतावर प्रश्नचिन्ह निर्माण करते. या मोठ्या रकमेव्यतिरिक्त चार आलिशान गाड्याही जप्त करण्यात आलेल्या आहेत, ज्यात सट्टेबाजीच्या पैशातून घेतल्या असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. या सर्व जप्त केलेल्या वस्तूंची किंमत कोट्यवधी रुपयांच्या घरात आहे. छापेमारी ठिकाण मुंबई, गोवा. ईडीची देशव्यापी मोहीम. ही कारवाई फक्त एकाच ठिकाणी मर्यादित नव्हती, तर ईडीने देशभरात एकूण एकतीस ठिकाणी एकाच वेळी छापे टाकलेले आहेत. यात कर्नाटकातल्या चित्रदुर्ग जिल्ह्यातील आमदारांचा मतदारसंघ असलेल्या बंगळूर आणि हुबळी तसंच मुंबई, जोधपूर आणि गोवा सारख्या मोठ्या शहरांचा समावेश होता. या छापेमारीत काही प्रमुख ठिकाणी छापेमारी करण्यात आली, ज्यात पाच कसिनोंचाही समावेश होता. यावरून हे स्पष्ट होतं की सट्टेबाजीचं हे जाळं किती मोठं होतं आणि ते फक्त ऑनलाईनच नाही तर प्रत्यक्ष कसिनोमधूनही चालवलं जात होतं. अवैध सट्टेबाजीचं स्वरूप, किंग पाचशे सदुसष्टचा राजकारणी राजा. ईडीच्या तपासात उघड झालंय की आरोपी KC Veerendra हे अनेक ऑनलाईन सट्टेबाजीच्या वेबसाईट चालवत होते. या गैरव्यवहारात आमदाराने स्वतःच्याच कंपन्यांचा वापर केला. अर्थातच diamond Softech, T R S technologies आणि प्राईम नऊ टेक्नॉलॉजीज या कंपन्या केवळ नावापुरत्या होत्या, पण प्रत्यक्षात मात्र सट्टेबाजीच्या धंद्यासाठी वापरल्या जात होत्या. या कंपन्या कॉल सेंटर आणि गेमिंगच्या नावाखाली हा अवैध धंदा चालवत होत्या. तसंच या गैरव्यवहारात आमदारांचा भाऊ केसी थिप्पेस्वामी हा देखील सामील होता. तो दुबईतून या धंद्याचे सूत्र हलवत होता, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरही या गैरव्यवहाराची पाळंमुळं असल्याचं कळतंय. इतर नातेवाईकांवर कारवाई, आमदारांच्या कुटुंबावरही ईडीची नजर. ईडीने फक्त आमदारांच्यावरच नाही तर त्यांच्या जवळच्या नातेवाईकांच्या वरती सुद्धा कारवाई केलेली आहे. आमदाराचे भाऊ के सी नागराज आणि मुलगा पृथ्वी एन राज यांच्या घरावर सुद्धा छापे टाकण्यात आलेले आहेत. या छापेमारीत ईडीला त्यांच्या घरातून मोठ्या प्रमाणात बेनामी मालमत्ता तसेच काही महत्वाची आणि आक्षेपार्ह कागदपत्रे सापडलेली आहेत. या कागदपत्रांच्या मध्ये त्यांच्या अवैध कमाईचे आणि मालमत्तेचे तपशील असण्याची शक्यता वर्तवलेली आहे. या पुराव्यांच्या आधारे ईडी पुढील तपास करत आहे आणि या प्रकरणातील इतर संशयितांचा शोध देखील घेतला जातोय. बँक खाती आणि लॉकर गोठवले, मनी लॉन्ड्रिंगचा मार्ग बंद. या आर्थिक प्रकरणातील आर्थिक गैरव्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंगच्या साखळीचा तपास करण्यासाठी ईडीने एक महत्वाची कारवाई केलेली आहे. त्यांनी सतरा बँक खाती आणि दोन बँक लॉकर गोठवलेले आहेत. या खात्यांमध्ये मोठे आर्थिक व्यवहार झाले आहेत आणि ही खाती या गैरव्यवहारातील कमाईचा भाग असल्याची शक्यता ईडीने वर्तवलेली आहे. खात्यामध्ये झालेले व्यवहार आणि लॉकरमधील मालमत्ता या सर्वांची ईडी सखोल तपासणी करत आहे, जेणेकरून या अवैध कमाईचा संपूर्ण स्रोत आणि वापर उघड होईल. या कारवाईमुळे आरोपी आणि त्यांच्या साथीदारांना त्यांचे पैसे वापरता येणार नाहीयेत. एका नव्या राजकीय वादळाची सुरुवात.
या सर्व घटनांच्या वरून एक गोष्ट लक्षात येते की ही कारवाई फक्त एका आमदाराच्या भ्रष्टाचारापुरती मर्यादित नाही, तर राजकारण, अवैध व्यवसाय आणि काळ्या पैशाचे एक मोठं आंतरराज्यीय जाळं उघडकीस आले. मुळात ज्या प्रकारे नोटांचे ढिगारे, सोने आणि अलिशान गाड्या सापडलेल्या आहेत, जे पाहता या प्रकरणाची व्याप्ती खूप मोठी असण्याची शक्यता आहे. एका आमदाराकडे इतकी मालमत्ता कशी येऊ शकते यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. मात्र सत्ताधारी नेत्यांच्या आर्थिक व्यवहारावरती पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. आता ईडीच्या पुढील तपासातून या मोठ्या षडयंत्रात आणखीन किती नावं समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हा राजकीय भूकंप कोणाकोणाला हादरवून सोडतो हे आगामी काळातच कळेल. या आमदाराची ही पोळमुळं उघड झाल्यानंतर आता राजकारणात कोणाकोणाची पोळमुळं उघड होतात, कोणकोणता राजकीय नेता या जाळ्यामध्ये सापडतो, त्याचबरोबर सरळ काँग्रेसचाच नेता राहुल गांधी यांनी वोट चोरीचा आरोप केल्यानंतर डायरेक्ट पहिलं आणि सर्वात मोठं प्रकरण उघडकीस आलं, ते प्रकरण हेच आहे. मग आता हे प्रकरण याच्यासाठी उघडकीस आणलं की वोट चोरीचा हा जो मुद्दा आहे या मुद्द्यावरचं लोकांचं लक्ष विचलित व्हावं की खरंच या आमदाराच्याकडे इतकी मोठी मालमत्ता सापडली, जर सापडली असतील तर ती कुठून आली हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरतं. आणखीन या प्रकरणाबद्दल काही माहिती समोर येते का हे पाहूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजचा व्हिडिओ आवडला असल्यास पब्लिक माईकच्या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.